शेतकरी बांधवांनो, शेतीतली कोणतीही अडचण असो, माती संदर्भात असो, पिकासंदर्भात असो किंवा मग कोणतं उत्पादन एखादं घ्यायचं आहे, प्रोडक्ट घ्यायचं आहे त्याच्या संदर्भातली अडचण असो, या सगळ्या गोष्टीचं उत्तर तुम्हाला तुमचा फोन देईल. अगदी बरोबर ऐकलं, तुमचा फोन तुम्हाला या सगळ्या गोष्टीची उत्तरं देईल. असं म्हटल्यानंतर तुम्हाला वाटेल अरे हे काहीतरी जादूच आहे, पण ही जादू आता शक्य आहे. तुमचा फोन तुम्हाला या सगळ्या गोष्टीची उत्तरं देऊ शकतो. कसं काय शक्य आहे? नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Royal Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये. खरं तर AI तंत्रज्ञान म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स, त्याला आपण कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणतो. म्हणजे माणसाची बुद्धिमत्ता नैसर्गिक आहे आणि त्याच्या विरुद्ध कृत्रिम मानवानं तयार केलेली जी बुद्धिमत्ता आहे किंवा तयार केलेली टेक्नॉलॉजी, तर तिला AI technology असं सुद्धा म्हटलं जातं. आता ह्या टेक्नॉलॉजीचा तुम्ही याच्या अगोदर बऱ्याचदा ऐकलं असेल, कानावर पडला असेल AI तंत्रज्ञान. तर याच AI तंत्रज्ञानाचा वापर करून शेतकऱ्यासाठी ही गोष्ट सरकारनं शक्य केली आहे. सरकारने एक चॅटबॉक्स आता खऱ्या अर्थानं खुला केला आहे, ज्या चॅटबॉक्सच्या माध्यमातून शेतकरी प्रश्न विचारू शकतो. शेतीतल्या ज्या काही अडचणी आहेत तर त्या अडचणी त्यांना लेखी स्वरूपात म्हणा किंवा ऑडिओ सुद्धा शेतकऱ्यांना मिळू शकतो. आणि त्याच्यासाठी म्हणजे 2019 पासून हे सगळे प्रयत्न सुरू होते. 19 पासून हा चॅटबॉक्स होता, मात्र आता त्याला वेगवेगळ्या भाषांमध्ये डब करण्यात आलं, वेगवेगळ्या भाषांमध्ये ते उपलब्ध आहे. मराठी भाषेत सुद्धा हा चॅटबॉक्स आता उपलब्ध आहे आणि त्याचा वापर शेतकरी करू शकतात. या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून शेतीतले कोणतीही अडचण असो, शेतीतला कोणताही प्रश्न असो, कारण की शेतीचा जो सर्व्हर म्हणता येईल, शेतीचा जो डाटाबेस आहे तर तो ह्या चॅटबॉक्सला जोडलेला असला कारणानं शेतीतल्या ज्या काही अडचणी म्हणा, प्रश्न म्हणा, त्या सगळ्यांची उत्तरं या चॅटबॉक्सकडे आहेत. आता हा चॅटबॉक्स कसा वापरायचा आणि खरंच चांगली उत्तरं देतो का, तर ते सगळं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. का सगळ्यात पहिल्यांदा माझी स्क्रीन इथं बाजूला चालू करतो, जेणेकरून तुम्हाला सगळ्या गोष्टी स्पष्ट होतील. आता सगळ्यात आधी तुम्हाला प्ले स्टोअरला जायचं आहे, तिथं जाऊन किसान AI chatbox असं तुम्ही सर्च केलं किंवा माईकवरती म्हणलं किसान AI chatbox असं म्हणलं तर तुम्हाला ते ॲप्लिकेशन येईल. ह्या ॲपला डाउनलोड करायचं आहे. इन्स्टॉल झाल्याच्या नंतर हे ॲप्लिकेशन ओपन करा आणि ह्या ॲपच्या माध्यमातून तुम्ही किसान AI चॅटबॉक्सचा वापर करू शकता. आता इथं सगळ्यात आधी म्हणजे लई काही गिजगीज नाही किंवा बरेच काय काय ऑप्शन नाही, तर खाली दोनच ऑप्शन आहेत. एक म्हणजे AIला विचारा आणि दुसरं म्हणजे कीबोर्ड दिसतोय, ज्याच्या माध्यमातून तुम्ही टाईप करू शकता आणि AIला विचाराच्या माध्यमातून जो माईक आहे तर त्या माईकवरनं तुम्ही डायरेक्ट प्रश्न विचारू शकता. तर असे दोनच ऑप्शन आहेत आणि त्या दोन ऑप्शननं तुम्ही हा चॅटबॉक्स वापरू शकता. सगळ्यात आधी ज्यांना टाईप करता येते त्यांच्यासाठी आपण इथं टाईपवरती जाऊया. इथं गेल्याच्या नंतर प्रश्न विचारू की शेती संदर्भातला काही प्रश्न विचारू शकतो आपण. माती परीक्षण प्रक्रिया काय आहे असा एक आपण प्रश्न सहज टाईप केला आहे आणि प्रश्न टाकला चॅटबॉक्सला. काय उत्तर देत आहे हा चॅटबॉक्स किसान AIचा, तर माती परीक्षण प्रक्रिया नेमकी काय आहे या संदर्भात त्यानं लिहून पाठवलंय सगळं. मातीचे नमुने गोळा करणे, माती कसे नमुने गोळा करायचे ते बी लिहिले, चाचण्या करणे, परिणामांचा अर्थ लावणे, अशा वेगवेगळ्या गोष्टी ज्या आहेत माती परीक्षणासंदर्भातल्या तर त्या इथं लिहून आल्यात. आता तुम्ही म्हणाल ज्या शेतकऱ्यांना टाईप करता येत नाही त्यांच्यासाठी सुद्धा इथं माईकची सुविधा उपलब्ध आहे. डायरेक्ट माईक चालू करून एक रेकॉर्डिंग छोटी करायची आणि ती इथं त्याच्या पद्धतीने प्रश्न विचारू शकतो. आता विचारूया आपण की PM किसान योजनेसंदर्भातला प्रश्न विचारू, काय उत्तर येते पाहू. पंतप्रधान किसान योजना माहिती द्या, अशा पद्धतीनं तुम्ही इथं प्रश्न विचारा आणि काही सेकंद घेतं हा चॅटबॉक्स. तो चॅटबॉक्सचे प्रश्न जो आहे तो
PM किसान योजना ही भारत सरकारने 2019 मध्ये सुरू केलेली एक सरकारी योजना आहे. या योजनेचा उद्देश देशभरातील लहान आणि अल्पभूधारक शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य देणे आहे.
म्हणजे अशा पद्धतीनं तुम्ही काही प्रश्न विचारला ऑडिओच्या स्वरूपात तर तुम्हाला तसं ऑडिओच्या स्वरूपात उत्तरसुद्धा मिळून जातं. PM किसान योजनेसंदर्भातली सगळी माहिती या म्हणजे आता आलेली आहे. जवळजवळ हप्ते किती आहेत, कसे मिळतात, काय मिळतात, त्यानंतर एकूण रक्कम किती आहे, योजना कधी चालू झाली आहे, अशी प्राथमिक माहिती जी आहे तर ती आलेली आहे. या चॅटबॉक्समध्ये फक्त शेतकरी बांधवांनो तुम्हाला जी काही करंटची माहिती आहे म्हणजे बाजारभाव म्हणा, कुठला एखादा बाजार असेल किंवा एखाद्या कंपनी संदर्भातलं उत्पादन जे आहे तर ती तुम्ही ॲक्युरेट माहिती टाकल्याशिवाय येऊ शकत नाही. आता समजा कांद्याचे बाजारभाव हा जर प्रश्न तुम्ही विचारला तर काय उत्तर येतं पाहूया आपण. कांद्याचे बाजारभाव माहिती द्या, तर असा एक प्रश्न विचारला आहे आपण, काय येतंय पाहू उत्तर याच्या संदर्भातलं. हा चार्ट बॉक्स नेमका
आजच्या घडीला भारतात कांद्याचे बाजारभाव हे कांद्याचे स्थान आणि गुणवत्तेनुसार वेगवेगळे असतात. महाराष्ट्र, कर्नाटक आणि गुजरात सारख्या प्रमुख कांदा उत्पादक राज्यांमध्ये कांद्याचा घाऊक दर 20 ते 30 रुपये किलो आहे.
अशा पद्धतीनं हा चॅटबॉक्स जो आहे तर तो उत्तर देण्याचं काम करतो आणि शेतीचा डाटाबेस याला जोडला असल्या कारणानं शेती संदर्भातले जे प्रश्न आहेत तर ते करेक्ट देण्याचं काम या संदर्भानं होतं. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही सुद्धा अशा पद्धतीनं या किसान या चॅटबॉक्सला प्रश्न विचारू शकता आणि उत्तर मिळवू शकता. जर काही अडचणी येत असतील, समस्या येत असतील, कुणाला प्रश्न विचारावं हे कळत नसेल तर. मंडळी, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला काहीच हरकत नाही आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या Royal Shetkari चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.